Shiv Sena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून मीरा भाईंदरमध्ये त्यांच्या नावानं कलादालन सुरू होत आहे. उद्यापासून हे कलादालन सुरू होणार आहे. मी सध्या मीरा भाईंदरमध्ये आहे आणि या ठिकाणची दृश्य पाहू शकता. ही पहिली दृश्य जी आपण पाहतोय, परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांच्या संकल्पनेतून हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे कलादालनाचं या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. आणि आपण पाहतोय की बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते याचं लोकार्पण सुद्धा होणार आहे. मुंबईतील उद्धव ठाकरे पुन्हा एकदा अध्यक्ष झालेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाचं लोकार्पण होण्याआधीच मंत्री प्रताप सरनाईक यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या संघर्षमय जीवनावर हे कलादालन उभारलेलं आहे. मीरा रोड शहरात बाळासाहेब ठाकरे यांच्या संघर्षमय जीवनावर हे आधारित असलेलं अत्याधुनिक वर्ल्ड क्लास दर्जाचं कलादालन पहिल्यांदाच उभारण्यात आलं आहे. जगातील नवीनतम तंत्रज्ञानाचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. या कलादालनाला बाळासाहेबांचा करारी आवाज, विचार आणि भाषणांचा थरारक अनुभव पुन्हा एकदा प्रत्यक्ष जाणवणार असून शिवसैनिकांना थेट संवाद साधण्याचा एक अनुभा अनोखा अनुभवसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. उद्यापासून बाळासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त हे कलादालन जनतेसाठी खुलं होणार आहे. अगदी ऐसपैस जागेमध्ये हे कलादालन उभारण्यात आलेलं आहे आणि याचं लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होत आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या पुढाकारानं साकारलेलं हे कलादालन शिवसैनिकांसाठी एक मोठी भावनिक आणि ऐतिहासिक अनुभूतीसुद्धा ठरेल असं बोललं जात आहे. एक भेट आहे असं सुद्धा बोललं जात आहे. त्यामुळे यातून या परिसरामध्ये शिवसेनेचा प्रचार प्रसारसुद्धा, बाळासाहेबांचे विचारांचा प्रचार प्रसारसुद्धा तितक्याच जोमानं होईल अशी चर्चा आहे. कॅमेरा पर्सन रोशन गायकवाडसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mira Bhayandar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.